छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचे सर्व उपस्थित पदाधिकारी, त्यामध्ये प्रामुख्याने आपले प्रवक्ते संभाजीनगर जिल्ह्याचे सन्माननीय सुनील खंडागळे सर, वैजापूर येथील तालुकाध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी निकम सर, संभाजीनगर जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षा आणि ज्यांची महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यातून जे काही 8 नेतृत्व आपण निवडले, त्या 8 नेतृत्वापैकी एक महिलांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये करत असलेल्या वर्षाताई लहाने, अमोलजी गायकवाड सर, आपले डेप्युटी इंजिनियर सिद्धार्थजी बनकर, अबू सर, आता सगळ्यांची मी नावं घेऊ शकतो, पगारेजी हे ते सगळे, पण कुणाचं जर एखादे नाव राहिलं तर 4-5 जणांचे राहिले तर बरं वाटतं, आणि एखाद्याचं राहिलं तर माझं मुद्दाम बालाजी पाटलांनी माझं नाव घेतले नाही, असं काही गैरसमज होऊ नये म्हणून उपस्थित सर्व मित्रांनो, आज आपली सकाळी व्यापक बैठक झाली. व्यापक बैठकीमध्ये संख्या मोठी होती. आता आपण निवडक लोकांची बैठक म्हणजे 9 तालुके आणि शहर संभाजीनगर शहर अशा आढावा बैठक आपण संपन्न केली. या आढावा बैठकमध्ये प्रशांत सरांनी खूप सुंदर आपलं कमी शब्दामध्ये सांगितलं. जे तालुकाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित नाहीत त्यांना मला फोनवर बोलणं करून दिलं. सर्व तालुकाध्यक्षाशी संवाद झाल्यानंतर आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे अध्यक्ष हुड सर यांच्याशी संवाद, त्यांनी जरा दवाखान्यात अडचण असल्यामुळे ते आले नाहीत, पण त्यांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण संभाजीनगर जिल्हा अगदी तन्मयतेनं या मोर्चामध्ये सहभागी होऊ. मी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की संभाजीनगर जिल्ह्यातून मुंबईला अनेकदा प्रशिक्षणार्थी आले, सांगलीला गेले, नागपूरला गेले, धुळे सुटरेपाड्याला गेले. जिथे जिथे प्रशिक्षणार्थींचा लढा उभा टाकलेला आहे तिथे तिथे सर्वात अग्रेसर आणि सर्वात पुढे असलेला जिल्हा जर कोणता असेल तर हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. म्हणून या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा आज आम्ही इथं मोर्चाचं नियोजन का केलंय, तर जिवंतपणाचं लक्षण जर कुठे असेल तर 36 जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हा एक ऍक्टिव्ह जिल्हा म्हणून आम्ही आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचं आंदोलनाचं स्थळ निवडलंय. या आंदोलनाचं यश हे तुमच्या सर्वांच्या प्रयत्नावर आहे बाबा. तुम्ही जेवढे पळचाल तेवढं 36 जिल्हे पळणार आहे. कालपासून मी पाहतोय, माझ्यासोबत तुम्ही सगळेजण आहात. मॅडम कन्नडून येतात, कन्नडला जातात, पुन्हा कन्नडून येतात, लहान बाळ आहे सोबत, पण त्यांची जिद्द पाहता, त्यांची तळमळ पाहता आपण सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी आपण सुद्धा तेवढंच जिद्दीनं आपण या आंदोलनाकडे लक्ष देऊ. आपल्याच संभाजीनगर जिल्ह्यामधून आता तुम्ही सांगितलं की 1800 प्लस, तर मी तुम्हाला थोडंसं विनंती करतो, आपल्याकडे आणखी 3 दिवस आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार, 3 दिवस. गुरुवार धरायचा नाही, गुरुवार आपल्याला तयारीला लागणार आहे. त्याच्यामुळे जर शक्य झालं तर अजून बी त्याच्यावर विचार करा. आपल्या 36 जिल्ह्यामधून जी काही प्रशिक्षणार्थी येत आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांना काही खिचडीचं काही नियोजन करता येतं का? अल्पपहार. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हटलेलं आहे, एका राजाचं नाव आहे या शहराला, आणि राजाच्या शहरामध्ये प्रजा येत असताना त्यांना पाणी आणि आपणाला एक अल्पोपहार काही देता येतो का खिचडी स्वरूपामध्ये पाण्याची, आणि अल्पोपहार देता येतो का पहा. नाही झालं तर किमान पाण्याची तरी व्यवस्था करा. आता आपल्याला इथून उठल्यानंतर आयुक्त कार्यालयापाशी स्टेज कुठे असेल, स्पीकर सिस्टीम कशी असेल, त्या ठिकाणी आपल्याला कुठं सभा घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टीचं प्लॅनिंग आपल्याला तिथे जाऊन करायचं आहे. आता मला विश्वास येतो, जोपर्यंत मला विश्वास येत नव्हता तोपर्यंत मी संभाजीनगर सोडलं नाही. ताई म्हणत होत्या कालच मला कालच प्रेस घेऊ आणि आपण पण थोडी घाई झाली असेल त्यावेळेस. आज थांबलो म्हणून आज प्रेस सुद्धा आपली खूप छान झाली. 50 एक पत्रकार आले होते, त्याच्यातले काही येतील काही नाही येतील, पण संदेश आपल्याला सर्व दूरपर्यंत देण्याचा आपण प्रयत्न केलाय. 19 तारखेच्या मी तुम्हाला तुम्ही संभाजीनगर 2000 प्लसचं टार्गेट डोळ्यासमोर ठेवा.
आहे का मान्य तुम्हाला? 1800 तर म्हटलेलं आहे. मग 2000चं टार्गेट जर तुम्हाला मान्य असेल तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून 2000 प्रशिक्षणार्थी या विराट धडक बोंबाबोंब मोर्चामध्ये सहभागी होणार याचा ठराव टाळ्याच्या कडकडाटामध्ये पास केला. आणि मग आता मी तुम्हाला 35 जिल्ह्याचा तुम्हाला एका मिनिटात आढावा सांगतो. तुम्हारी मेहनत रंग लाएगी, तुमची मेहनत रंग लागेल, रंग लाई आणेल. मी नागपूरला संविधान चौकात मोर्चा घेण्याचं घोषित केलं होतं. मला नागपूरमध्ये एक एक प्रशिक्षणार्थी हुडकून काढावा लागला. एक एक 5 दिवस घातले मॅडम, तरी सापडता सापडेना संभाजीनगर नागपूरमध्ये प्रशिक्षणार्थी. आपला साईराज जनबंधू जिल्हाध्यक्ष त्याला हुडकायला गेलो तो सकाळी सापडायचा, दुपारी गायब व्हायचा, संध्याकाळी सापडायचा, सकाळी गायब व्हायचा. एक प्रणव म्हणून औरस्कर होता, तो चांगला, आणि साईराजनं बी आपल्याला मदत छान केली, पण खूप कष्ट घ्यायला लागले. असं सहज आज तर सकाळी तर 50 एक प्रशिक्षणार्थी तुम्ही आणले होते आणि ते चांगले वेल क्वालिफाईड, वेल एज्युकेटेड महिला पण आल्या होत्या. तर तुमची ही परिस्थिती पाहता जिथे मला पत्रकार परिषद घ्यायला एक प्रशिक्षणार्थी होता माझ्या बाजूला, पण मी जिद्द सोडली नाही. एक जरी नसला तरी मी ठोकणारच होतो. पण एक आला देशमुख नावाचा, मी शब्दशः खरं बोलतोय, एक प्रशिक्षणार्थी माझ्यासोबत होता, कोणच प्रशिक्षणार्थी प्रेसला सुद्धा नव्हता. एक पात्री प्रयोग पु ल देशपांडे सारखा बालाजी पाटील चाकूरकरांना त्या ठिकाणी केला आणि एक पात्री प्रयोग करत करत त्या ठिकाणी 5 ते 7 हजार लोकांचा संविधान चौकामध्ये तो चक्काजाम आंदोलन आपण यशस्वी केलं. सर, एक प्रशिक्षणार्थी सापडत नव्हता की नागपूर जरा वेगळंच आहे म्हणले, आणि संभाजीनगर माझ्या माहेरात आल्यासारखं वाटलं रे मला. हे संभाजीनगर म्हणजे आपली मराठवाड्याची राजधानी, म्हणून आपल्या या संभाजीनगरमध्ये माझ्या माहेरात होत असलेला हा मोर्चा आणि तुमच्या मराठवाड्याचा एक संघर्ष योद्धा, संघर्षशील युवक बालाजी पाटील चाकूरकर महाराष्ट्राचं नेतृत्व करतोय. हे तुमच्यासाठी जबाबदारी आहे, नुसत्या टाळ्या वाजून जमणार नाही. आपल्या मराठवाड्याचा माणूस, एक रांगडा माणूस, एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला, एक सर्वसाधारण कुटुंबामध्ये जन्माला आलेला माणूस मुंबईचं आझाद मैदान गाजवतोय, विदर्भातलं नागपूरचं संविधान चौक गाजवतोय, तर तुमची जबाबदारी वाढते, वाढते का नाही? मग त्यासाठी 36 जिल्ह्याच्या अगोदर पहिला छत्रपती संभाजीनगर 2000 प्लस आणि मग नंतर उरतात 7 जिल्हे मराठवाड्याचे. मराठवाड्याचे 7 जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगर या 8 जिल्ह्यामधून सर्वात मोठी संख्या या बोंबाबोंब मोर्चामध्ये उपस्थित राहिली पाहिजे. यासाठी आज पहिलं यशस्वी काम तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थी भावानी केला. मला खूप खूप 12 हत्तीचं बळ मला आलेलं आहे आता, 12 हत्तीचं. इथे कुठे काही गटबाजी दिसत नाही आणि आपल्याला अजिबात गटबाजी करायचं नाही. जे जे नेतृत्व आपल्या हितासाठी लढतं त्या त्या नेतृत्वाच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय. मग ज्याला तनानं जमलं तनानं, ज्याला मनानं जमलं मनानं, आणि ज्याला धनानं जमलं धनानं. मला फक्त तुम्ही 2 गोष्टी द्यायच्या, तन आणि मन. मला धन नको. मला ते संत तुकाराम महाराज माहित आहे. ते संत तुकाराम महाराज म्हणतात, सोने नाणे आम्हा मृत्तिके समान. त्या संत तुकारामाचा वारसा आपल्या पैठणला, आपल्या या मराठवाड्याला लाभलेला आहे. संताची भूमी म्हणतो आपण, आणि त्या सोने नाणे आम्हा मृत्तिके समान म्हणणाऱ्या संताच्या भूमीतले आपण मराठवाड्यातले लोक आहोत. आणि या संताच्या भूमीमध्ये या 8 जिल्ह्यामधून कमीत कमी मी सांगेन तुमचे 2000 आणि उर्वरित 7 जिल्ह्यामध्ये 8000 मी करतो ते. इतर 7 जिल्ह्यामध्ये मी 8000 प्रशिक्षणार्थी करतो आणि तुमचे 2000, म्हणजे मराठवाड्यातले एकूण 10,000 प्रशिक्षणार्थी या क्रांती चौकाला धडक दिल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. नुसता मराठवाडा ताई 10,000वर टेकलाय, विदर्भ पेटलेला आहे, पेटलेला आहे. खरी गरज कुणाला आहे प्रशिक्षणाची, नोकरीची? आपल्या मराठवाड्याला आणि विदर्भाला. विदर्भातले 11 जिल्हे आणि विदर्भातल्या 11 जिल्ह्याचा मी तुम्हाला आढावा सांगतो. आज प्रकाशदादा साबळे त्यांनी 2 जिल्हे कंप्लीट केलेले आहेत. त्यांचा अमरावती जिल्हा 1000 प्लस असेल.
बाजूचा वर्धा जिल्हा धर्मेश तिमाशे सर आहे, त्यांनी त्या ठिकाणी 1000 प्लस वर्धा जिल्हा, गडचिरोली 500 प्लस, भंडारा 500 प्लस, गोंदिया 500 प्लस, अकोला 500 प्लस, वाशिम 500 प्लस, बुलढाणा आपल्या जिल्ह्याच्या बाजूला आहे. आपण सगळेजण प्रयत्न केले तर 1000 प्लस करू शकतो. आता आपण प्रयत्न करायचे. कुठला जिल्हा राहिला आता विदर्भामधला? नागपूर. नागपूर शहरातून सुद्धा 500 प्लस. यवतमाळ जिल्हा अनुप सरांचा आहे, त्यांनी सांगितलंय आम्ही 1000 प्लस. अनुप सर आज यवतमाळ, वाशिम आणि अकोला या 3 जिल्ह्याची जबाबदारी त्यांनी आज पार पाडतायत. सर्व नेतृत्व काम करतायत. राठोड सर पण आपल्या या आंदोलनामध्ये येणार आहे. मी आता तुमचा जिल्हा झाला की 7 जिल्ह्याचा आढावा मी घेणार आहे मराठवाड्यातला. मग हे झाले 11 जिल्हे विदर्भातले आणि 8 जिल्हे झाले आपल्या मराठवाड्यातले. किती झाले? साधारण विदर्भामधून 5000 प्लस. आपण आकडा पुढे चाललाय पण आपण 5000 प्लस, 15,000, 10 प्लस 5. आता आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या आजूबाजूला असलेला अहिल्यानगर, आपण सगळ्यांनी प्रयत्न केल्यानंतर मला तिथून पशुसंवर्धन विभागाच्या एका प्रशिक्षणार्थी भावाचा फोन आला, आम्ही 150 आहोत पशुसंवर्धनमध्ये, आजपर्यंत आम्ही कुठंच गेली नाही साहेब, आम्हाला काही वाटलं नाही, पण आता आम्हाला भीती वाटलेली आहे, आम्ही 150ला 150 येणार आहोत अहिल्यानगरमधून. तर अहिल्यानगरमध्ये आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर 1000 प्लस. प्रशांतजी काही अडचण आहे? अहिल्यानगर जवळ आहे ना, 60-70 किलोमीटरवर. मग पुन्हा आता आपल्याला लगत असलेला खानदेश, जळगाव आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे. या 4 जिल्ह्यातून इकडे यायला पण सोपं आहे, इकडे यायला पण सोपं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये या खानदेशामधून हे 4 जिल्हे जे नाव घेतलो त्याच्यामधून 2000 प्लस, 4 जिल्ह्यात 2000 प्लस, किती झाले? 17,000. राहिलं पुणे, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागातून आपण लई अपेक्षा करायची नाही. त्या 5-6 जिल्ह्यातून 1000 प्लस.
संख्या जास्ती, पण आपण 1000 प्लस जायचं. 19 झाले, किती झाले? 18 झाले, 18 झाले. आता राहिला पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र तर बाबाचा गड आहे. सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रायगड, सोलापूर, कोल्हापूर. बाबा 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 बाबा, सिंधुदुर्गहून मला फोन आला, सांगलीहून मला फोन आला, जतहून फोन आला, कोल्हापूरहून फोन आला. आपण आता त्या भागामध्ये लक्ष्मण माळीला प्रशिक्षणार्थ्यातून नेतृत्व म्हणून निश्चित केलंय. तो लक्ष्मण माळी तिथे काम करतोय. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी तुकाराम महाराजांना पण आवाहन करतो की हा लढा कुण्या नेतृत्वाचा लढा नाही आहे, हे गरजवंत प्रशिक्षणार्थ्यांचा हा लढा आहे. आणि या प्रशिक्षणार्थ्याच्या लढ्यामध्ये तुकाराम महाराज सुद्धा मागे राहणार नाहीत आणि त्यांचा पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आपल्यासोबत मोठ्या संख्येनं राहील, हा विश्वास आपण या ठिकाणी व्यक्त करतोय. मला विश्वास आहे, माझं आणि तुकाराम महाराजांचं दैवत. वैचारिक संघर्ष होतो, मतभेद होतो, आणि हे मतभेद म्हणजे जिवंतपणाचं लक्षण आहे. पण काही प्रशिक्षणार्थी काय करतात, हे भांडणच आहे समजतात. आमचं भांडण नाही खंडागळे सर, आमचं कांडण आहे. हे कांडण आहे. चरवीत चर्वण, चरवीत चर्वण कसं म्हणतात, काय म्हणतात तुमच्याकडे? चरवीत चर्वण म्हणजे काय? तुमच्याकडे चरवी वगैरे असते का? दूध कशात काढतात? चरवीमध्ये दूध काढतो का नाही आपण? ती चरवी, चरवीत चर्वण, चर्वण म्हणजे घुसळण. त्या चरवीमध्ये ताकाची घुसळण करून लोणी जे काढतो ना, ते चरवीत चर्वण करून आम्ही घुसळणी करतो आणि मस्तपैकी लोण्याचा गोळा काढतो. तसं चरवीत चर्वण करून तुकाराम महाराज असतील, बालाजी पाटील चाकूरकर असतील, राठोड साहेब असतील, अनुप सर असतील, प्रकाशदादा साबळे असतील, की आणखी प्रशिक्षणार्थ्यामधले आज 9 नेतृत्व आपण निश्चित केले, ते सुद्धा आमच्यापेक्षा तुम्ही एकापेक्षा एक सरस आता आहेत. हे 9 नेतृत्व प्रशिक्षणार्थ्यातली कामाला लागलेले आहेत. म्हणून भावानो, महाराष्ट्रात हा व्हिडिओ प्रशिक्षणार्थी पाहणार आहे, त्यांना लक्षात आलं पाहिजे, भावानो आमच्यामध्ये जर वादविवाद मतभेद नाहीत तर तुम्ही आमच्यासाठी कशासाठी भांडणं करत बसता तुमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये?
आम्ही तुमच्यासाठी लढतोय, तुम्ही तुमच्यासाठी लढा. आणि या 19 तारखेच्या छत्रपती संभाजीनगर येथील विराट धडक बोंबाबोंब मोर्चामध्ये 36 जिल्ह्यातले, आपण फार नाही, पश्चिम महाराष्ट्राकडून सगळा उर्वरित जो एरिया आहे 2000, मला विश्वास दिलेले पश्चिम महाराष्ट्रातले 2000, 20,000चा आकडा आपला होतो. 20,000 लोकांचा मोर्चा जर या छत्रपती संभाजीनगरमध्ये निघाला, त्याच दिवशी देवेंद्र फडणवीसला प्रशिक्षणार्थ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही म्हणून कानाला हात लावून उठाबशा काढावं लागेल आणि प्रशिक्षणार्थ्यांची माफी मागून तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्याचा निर्णय घोषित करावा लागेल. यासाठी आपण ताकदीनं संभाजीनगरमध्ये पोहोचा अशा प्रकारचं मी आवाहन करतो. का देवाभाऊला सत्तेत बसवणारे कोण आहोत? आपण आहोत. म्हणून देवाभाऊला भांडण्याचा, नाथाभाऊला भांडण्याचा अधिकार आपणाला मिळतो, कारण आपण मत दिलंय. आपण उभं नाही भांडत, उभं नाही भांडत. त्यांना सत्तेत बसवलंय आणि त्यांना सत्तेत बसवल्यामुळं त्यांना भांडण्याचा, त्यांना हक्कानं सांगण्याचा नैतिक अधिकार आपल्याला प्राप्त होतो. म्हणून सर्व प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातल्या सर्व प्रशिक्षणार्थी भावांना या संभाजीनगरच्या कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये, ही कोर कमिटीची मीटिंग आहे, संभाजीनगरची कोर कमिटी आहे, मीटिंगच्या माध्यमातून 36 जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांना मी सांगू इच्छितो, भावानो, लढा इतका सोपा नाही, वाटतंय तितकं सोपं नाही, पण अशक्य सुद्धा नाही. प्रयत्न करिता वाळूचे तेलही गळे. वाळूचं तेल गळते का? गळत नाही. पण आपल्या वाडवडिलांना सांगितलंय, अरे तुझ्यामध्ये धमक ठेव, मी वाळूचं सुद्धा तेल गाळून दाखवेन. इतकी दुर्दम्य आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि एवढा दुर्दम्य आत्मविश्वास जर आपल्यामध्ये असेल तर आपणाला रोजगारापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. हा आत्मविश्वास मी तुम्हाला देतो आणि माझा आत्मविश्वास सांगतो, नक्कीच माझा आत्मविश्वास कधीच वाया गेलेला नाही. म्हणून या येणाऱ्या काळामध्ये 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांना तर मी कायमस्वरूपी रोजगार मिळवून देणारच.
त्याचबरोबर तुम्हाला रोजगार मिळवून देत असताना जे महाराष्ट्रातले इतर क्षेत्रातले जे बेरोजगार आहेत त्या बेरोजगारांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या स्किल प्रमाणे त्यांना रोजगार मिळवून देण्याचा संकल्प आजच्या या संभाजीनगरच्या कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये मी जाहीर करतो. आणि तुम्ही संभाजीनगरमधल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मला खूप प्रेम दिलं.